साक्री शहरात रात्री 12 ते 1 वाजेच्या दरम्यान रस्त्यालगत असलेले काकाजी प्रोव्हिजन येथे चोराने चोरी केली आहे. तसेच समोरील असलेले हरेश हार्डवेअर येथे 8-10 हजार रुपये अंदाजे चोरी केलेत. बाजूला असलेले नर्मदा कृषी सेवा केंद्र येथे चोराने पत्रा तोडून चोरी केली आहे. काकाजी प्रोव्हिजन येथे सलग चौथ्या वेळेस चोराने 8 ते 10 हजार रुपये रोख रक्कम व किराणा फ्रूट चोरी केली आहे. तरी देखील साक्री पोलिसांच्या हाती चोरांचा तपास का लागत नाही असा प्रश्न साक्री जनतेच्या मनात प्रश्न उपस्थित होतोय. यामुळे साक्री व्यापारीच्या मनात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. साक्री शहरात एकाच दिवशी 3 वेळेस चोऱ्या झाल्यामुळे चोराने पोलिसांना खुलं आव्हानही दिलेलं आहे. साक्री पोलीस स्टेशन येथे पोलीस निरीक्षक पदाची रिक्त जागा असून अनेक महिन्यांपासून पोलीस निरीक्षक नाही, तर साक्री शहरात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी, कायद्याचा धाक राखण्यासाठी डॅशिंग पोलीस निरीक्षक यांची नियुक्ती करण्यात यावी अशी साक्री व्यापाऱ्यांकडून व नागरिकांकडून मागणी होतीय. अनेक पोलीस कर्मचारी यांच्या बदल्या होऊन देखील बदल्या का होत नाहीत असा प्रश्न देखील साक्री शहरातील जनतेला प्रश्न पडतोय. याकडे धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी साक्री पोलीस स्टेशनकडे लक्ष द्यावे अशी नागरिकांकडून मागणी होतीय. पोलिसांच्या हाती चोर का लागत नाहीत असा प्रश्न साक्री जनतेमध्ये उपस्थित होतोय.
आज साक्री शहरात तब्बल 3 दुकानं चोरांनी फोडलेले आहेत. व्यापाऱ्यांच्या मनात भीती वाढलेली आहे. त्यानिमित्तानं आपण साक्री शहरातील व्यापारी संघटनेचे अध्यक्ष पारेख शेठ यांची मुलाखत घेणार आहोत. शेठ, आज चोरट्यांनी 3 दुकानं फोडले आहेत, आपण काय माहिती देणार आहोत?
खरंच म्हणजे की या काकाजी प्रोव्हिजनवाल्यांचं बॅड लक की त्यांची दुकान आज चौथ्यांदा फुटतं आहे. ह्याच्या आधी दोनदा पोलीस प्रशासनाला कंप्लेंट केलेली आहे. हायवेवर असणारा आणि पेट्रोल पंपाच्या शेजारी असणाऱ्या काकाजी प्रोव्हिजनवरती हा 2 वर्षामध्ये तिसऱ्यांदा चोरी झाली. आज त्या मालकाची परिस्थिती बोलण्यासारखी नव्हती आणि त्याच्यासमोरच असलेल्या दोन दुकानांवरती, हरीश आणि नर्मदा ॲग्रो या दोन दुकानावरती चोरी झाली. म्हणजे चोरट्यांची हिंमत किती वाढलेली आहे आणि ही चोरट्यांची हिंमत का वाढते? या चोरीच्या कारणाला जबाबदार कोण, चोरटे का पोलीस प्रशासन? हा प्रश्न आमच्या मनामध्ये, सर्व व्यापारी बांधवांच्या मनात आलेला आहे. अहो, आज सकाळी मी जेव्हा इथं आलो तर पोलीस अधीक्षकांची, पोलीस निरीक्षकांची गाडी आणि ते गाडीतनं उतरायला तयार नाही, गाडीतनंच विचारपूस करताय. तेव्हा मी त्यांना बोललो की अहो साहेब, खाली तर उतरा, त्या दुकानदाराकडनं काही बोललं जात नाही, कितीची चोरी झाली आहे, काय झालं आहे, त्याची मानसिक परिस्थिती एकदम विचित्र झालेली आहे. तर साहेब मग नंतर उतरले खाली आणि त्यांनी विचारपूस केली. म्हणजे पोलीस प्रशासनाला काही पडली का? ह्याच्या आधी साक्री पोलीस स्टेशनला हिमतीवान पोलीस ऑफिसर आले, पण काही राजकीय कारणामुळे म्हणा का काही इतर कारणामुळे त्या लोकांची लवकर बदली झाली. आणि आता तर पोलीस स्टेशनमध्ये PSI कोण आहे, PI कोण आहे? आज PI अमुक अमुक असेल तर उद्या कोण आहे हा आम्हाला प्रश्न पडतो आहे. तक्रार करायची तरी कुणाकडे? मागच्या 2-3 चोऱ्यांचा त्यांनी अजून तपास केलेला नाही आणि आज या 3 चोऱ्या एकाच रात्रीमध्ये झाल्या, म्हणजे हे साक्रीच्या पोलीस डिपार्टमेंटसाठी एक मोठं चॅलेंज आहे. आणि आज आपल्या माध्यमातून मी पोलीस प्रशासनाला नम्र निवेदन वजा आवाहन करतो की आपण जर या चोरीचा 24 तासाच्या आत छडा लावला नाही तर परवा मात्र साक्री व्यापारी संपूर्ण दुकानं बंद ठेवून पोलीस प्रशासनाचा धिक्कार करतील. अशी वेळ येऊ देऊ नका. तुम्ही जबाबदारीने या चोरीचा तपास करा आणि आरोपींना लवकरात लवकर पकडा.
अंदाजे किती रुपयाची चोरी केलेली चोरांनी?
आज काकाजी प्रोव्हिजन माझे मित्र साहेबचंद कनावट यांना विचारलं असता त्या माणसाची बोलण्याची मानसिक स्थितीच नव्हती की चोरी ही लाख रुपयाची झाली, 2 लाखची झाली का 3 लाखची झाली, कारण की तो इतका म्हणजे बेशुद्ध अवस्थासारखा पडला होता. तरी जवळपास लाख 1.5 लाख रुपयाची चोरी नक्कीच त्यांची झाली आणि समोरच्या दुकानदारांची काही हजारो रुपयाची चोरी झालेली आहे.
धन्यवाद. आपण पाहू शकतात साक्री शहरात एकाच दिवशी 3 चोरी झालेले आहेत. भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. डॅशिंग PIची मागणी होत आहे.
कॅमेऱ्याचं
स्टार महाराष्ट्र न्यूजसाठी रतनलाल सोनवणे, साक्री.
त्याच्यामध्ये एक.
आपण साक्री शहरात आलो आहे. साक्री शहरात काकाजी प्रोव्हिजन येथे आज तब्बल चौथींदा चोरी झालेली आहे. आपण पाहू शकतात का त्या ठिकाणी चोरी झालेली, चोर वरून आलेले आहे पत्रा कापून व खाली आलेले आहेत. इथं जवळपास मालकाने सांगितल्याप्रमाणे 8 ते 10 हजार रुपयाची चोरी झालेली आहे व फ्रूट देखील चोरी झालेले आहेत. आपण पाहू शकतात मालक तिथं चौकशी करत आहेत. स्टार महाराष्ट्र न्यूजसाठी रतनलाल सोनवणे, साक्री.